तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका श्याम. तर मी आता आलेलो आहे गोकुळ शिरगावमध्ये. तर कोल्हापूरकरांना गोकुळ शिरगावच्या पुढं कणेरी मठामध्ये कुणाला तलाव वगैरे माहीत नसेल, तर कुणाला माहिती असेल किंवा नसेल, तर मी आता तिथे जाणार आहोत. तर तिथले तुम्हाला पावसाची हालाती वगैरे की नाही तुम्हाला सर्व की नाही व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवणार आहोत. तर व्हिडिओ स्किप करू नका, पहिल्यापासून ते शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ बघा. तर चला तर मग.
तर माझ्या मित्रांनो, मी आता जाणार आहोत त्या तलावापर्यंत. तुम्हाला सर्व तिथं गेल्यावर तुम्हाला सगळी माहिती मी नक्की सांगेन, तिथं कुठंपर्यंत पाणी आले, काय आले.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता मी आता या ठिकाणी आलेलो आहे. तुम्हाला कॅमेरामध्ये तुम्हाला सर्व दाखवेन.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हा तलाव शंभर टक्केने भरलेला आहे. साईडला कचरा वगैरे सगळं पडलेला आहे आणि हा तलावचं पाणी वरपर्यंत येण्याची क्षमता आहे, कारण तिथं राहणारे जे ज्येष्ठ नागरिक वगैरे आहेत त्यांना धोकादायक आहे. माझ्या मित्रांनो, पूर्णपणे भरलेला हा शंभर टक्केचा तलाव आहे, जिथे राहणाऱ्या ना नागरिकांना पण धोकादायक आहे. आणि पाऊस पण तसं मोठ्या संख्येने पडत आहे मित्रांनो, थांबना झालाय. म्हातारा लय चिडलेला आहे.
तर पाहिलं काय तुम्ही आपलं वातावरण? तर मित्रांनो, हे आपले हे ज्येष्ठ नागरिक आहेत तिथले, तर तुमच्या संग बोलणार आहेत. दादा बोल.
हा, दया मी कणेरीचा नागरिक दयावान पाटील. अ, कोल्हापूर जिल्ह्यात आणि आमच्या परिसरात खूप मोठ्या प्रमाणात पाऊस लागत आहे. पावसाची दमदार हजेरी गेल्या पंधरा दिवसापासून आहे. पण अ, कसं आहे की माळरानाला पाऊस भरपूर प्रमाणात लागला तरी काय हरकत नाही. आता हा दिसतो तो आमचा कणेरीचा पाठीमागचा तलाव आहे, तो पूर्णपणे क्षमतेनं आता भरलेला आहे. आज संध्याकाळपर्यंत पर्यंत सांडव्यावरून पाणी उलटणार आहे आणि त्याच्यामध्ये अ, नदीकाठच्या गावांना थोडासा इशारा आहे आणि त्याच्यामध्ये नदीकाठची जी गावं आहेत ती अ, पूर परिस्थितीच्या पात्राच्या पा- बाहेर पाणी आलेलं आहे आणि नागरिकांना आता थोड्याच वेळात स्थलांतर पण करावं लागणार आहे आणि लोकांनी त्याची काळजी पण थोडी घेणं गरजेचं आहे.
तर माझ्या मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. कोल्हापूर विषय हार्ड या माझ्या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा. तर सांगायचं म्हणजे कोल्हापूरमध्ये आजचा सातवा दिवस, सात दिवस झालं खूप मोठ्याने पाऊस पडत आहे, थांबना पण झालेला आहे. तर या ठिकाणी मी तुम्हाला एक व्हिडिओ करून मी दाखवला, ज्या ज्या कुणाला त्या लोकांना माहीत नसेल तर सर्वांनी काळजी घ्या, सगळ्यांनी आरोग्याची काळजी घ्या, पाणी पावसाचं सर्वांनी बाहेर पडू नका. धन्यवाद कोल्हापूरकर.